शेतकऱ्यांची कर्जमाफी करा आणि पिकाला हमीभाव द्या अशी मागणी करत अहमदनगरमधल्या राहातामध्ये शेतकऱ्यांनी RastaRoko आंदोलन सुरू केलंय. शेतकऱ्यांनी रस्त्यावर कांदे फेकून सरकारची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढली. त्यामुळे अहमदनगर ते मनमाड रस्त्यावर वाहतुकीची कोंडी झाली आहे. नितीन ओझा आपल्या सोबत आहेत, आपले प्रतिनिधी. नितीन, या RastaRoko संदर्भात आणि आंदोलनासंदर्भात काय माहिती तुझ्याकडे?
अश्विन, काही दिवसांपूर्वी विधानसभेत विरोधी पक्षांनी ज्याप्रमाणे सरकारची प्रेतयात्रा काढून सरकारचा निषेध केला होता, कर्जमाफीची मागणी केली होती, ते लोन आता राज्यात सुरू झाल्याचं चित्र दिसून येत आहे.
हो,
आज सकाळीच अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डीजवळील जे राहाता आहे या ठिकाणचे शेतकरी एकत्र आले आणि त्यांनी पुन्हा एकदा सरकारचा निषेध करत कर्जमाफी मिळावी व शेतीमालाला हमीभाव मिळावा ही मागणी करीत नगर मनमाड जो महामार्ग आहे हा रोखून धरलाय.
बर
जे सरकारची प्रेतयात्रा काढत जो कांदा आहे ज्याला भाव मिळत नाहीये तो कांदा अक्षरशः रस्त्यावर फेकून सरकारचा निषेध केलाय. त्यामुळे आता राज्यातही वेगवेगळ्या ठिकाणी शेतकरी एकत्र येऊन कर्जमाफी आणि शेतीमालाला हमीभाव मिळावा ही मागणी करतायत. अश्विन.
नितीन, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.